हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? आता आशा करते तुम्ही पण बरे आहात. तर आज आपण बनवते झिंग्याचं कालवण बनवते. तर इथं मी घेतले 1 किलो झिंगे घेतले होते, प्रॉन्स घेतले होते, बघू शकता इतके मोठे आहेत ते. तर 1 किलो घेतले होते. तर त्याच्यातून साफ करून तेच त्यांनी दिलेले आणि त्याच्यातून अर्धा किलो निघाले असतील, जास्तीत जास्त अर्धा किलो. तर बरेच मोठी साईज आहे. तर इथे मी अर्धा किलो समजा झिंगे आहेत आणि मी त्याला साफ करून दाखवते तुम्हाला, 1 मिनटं फक्त. तर आता मी अर्धे साफ केलेले होते, तर आपल्या चाकूच्या मदतीनं आपल्याला साफ करून घ्यायचे आहे. त्याच्यातली जी घाण असते, काळं जे असते, असा धागा असतो काळा, तो आपल्याला काढून घ्यायचा, बघू शकता. तर हा काळा धागा आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण त्याच्याने काय होतं ना, कचकच नाही लागत आपल्याला खायच्या वेळेस, कारण याच्यामध्ये माती असते, म्हणजे त्यांचं जे जेवणच असतं आणि ते जर नाही काढलं तर आपण जेव्हा खातो ना त्यावेळेस कचकच लागते माती. तर आपल्याला असे झिंगे साफ करून घ्यायचे, तुम्हाला मी थोडक्यात दाखवते. आणि हे काढायचेच काढायचे, कारण मोठ्या झिंग्यामध्ये ना जास्त मोठा धागा असतो, तो जर नाही काढला तुम्ही खाणारच नाही, कारण प्रत्येक घासाला तुम्हाला ते दाताखाली येणार, कचकच लागणार. तर मी असं साफ करून घेतलं आहे, तसं काळा धागा निघतो, तो आपल्याला काढून घ्यायचे चाकूच्या मदतीने, पाठीवरचाच असतो, बाकी नसतो. तर चला, तर आपले झिंगे साफ करून झाले, प्रॉन्स साफ करून झाले मस्तपैकी. तर आज आपण बनवतो झिंग्याचा रस्सा, मस्त काळा झणझणीत मस्त एकदम. त्यासाठी घेतलं आहे बघा आपण, इथं घेतलं आहे 2 खोबऱ्याचे तुकडे घेतलेत आणि लसूण घेतला आहे, कमीत कमी 10-15 पाकळ्या घेतल्यात लसणाच्या, एक अद्रकचा तुकडा घेतला आहे आणि एकच टमाटा घेतला, 3 बटाटे घेतलेत मी मीडियम साईजचे 3 बटाटे, कोथिंबीर घेतली आणि 3 कांदे घेतले. आता हे तिन्ही कांदे आपण भाजून काढणार आहे आणि बटाटे एका बटाट्याचे 4च पीस बनवणार, ठीक आहे. तर चला आपण आता मसाला बनवून घेऊया. तसंच बाजूला भाताला मी पाणी ठेवून घेतलं आहे. आपण खोबरं पहिले भाजून घेऊया, कारण खोबऱ्याला थोडं तेल जास्त टाकून भाजावं लागतं ना, म्हणून असं लाल मस्त एकदम ब्राऊन असतं मस्त भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच कांदा भाजूया. त्याच तेलामध्ये, उरलेल्या तेलामध्येच आपण कांदा पण भाजून घेऊया. तर आपण इथं एक टमाटर, 3 कांदे कट करून घेतले आणि अद्रक पण तुम्हाला किती पाहिजे त्या हिशोबाने टाकून घ्या, कारण थोडं जास्त बनवायचं जर असेल 5-6 माणसांच्या हिशोबाने तर मग तुम्ही एवढा तुकडा टाकू शकता. थोडंसं मी कमी केलं. थोडीशी कोथिंबीर आपण तडक्याला टाकूया, थोडीशी वेगळी काढून ठेवूया, बाकीचे आपण मसाल्यात वाटणार आहे. सोबतच 3 बटाटे घेतले होते, ते मी कट करून अशा तुकड्यामध्ये कट केले, असे जास्त बारीक नाही केले. तर हे आपण कट करून पाण्यात टाकून ठेवले. बऱ्याच लोकांचं श्रावण चालू आहे, पण आम्ही कोणी श्रावण नाही पाळत, म्हणून आज मी झिंग्याचं कालवण बनवते, कारण चिकन मटन खाऊन लय कंटाळा आला. असं मस्त भाजून घ्यायचं त्याला. बघा असं मस्त भाजून झालं आपलं. आपण याला ताटात काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. टमाटर लास्टमध्ये टाकायचं. कांदा पूर्ण भाजून झाल्यावर टमाटर त्याच्यात मिक्स करायचं. थोडा आंबटपणा जो असतो ना टमाटरचा थोडासा कमी होतो. चला तर कांदा भाजून तर आपलं दुसरं काम करून घेऊया आपण. बघा आपला कांदा भाजून झाला आहे. तर आपण इथं हिरव्या मिरच्या टाकणार आहे, कारण हिरव्या मिरच्याने काय होतं ना, कालवणाला टेस्ट पण छान येते आणि तिखट पण झणझणीत असं मस्त होतं. आणि आपली जी लाल मिर्च पावडर असते किंवा घरगुती मसाला असतो त्याच्यात टेस्ट नसते, कारण ते खूप जुने मसाले असतात, रेडीमेडवाले मसाले, ते कधीच वापरायचे नाही. तुम्ही कधी पण ह्या मसाल्याचं आणि हिरवी मिरची घालून काळं कालवण करा, एकच नंबर लागणार. आणि आता मी इथं हा आपला अख्खा मसाला टाकून घेते. त्याच्यामध्ये पण बऱ्याच अशा वस्तू असतात का त्या जास्त वास मारते, त्या नाही टाकायच्या. म्हणजे आपलं हे दगडी फुल असतं ना, जे गोल गोल असतं दगडी फुल ते नाही टाकायचं. तुम्हाला जवळून दाखवते, दगडी फुल असते हे असे, ते नाही टाकायचे. त्याला आम्ही दगडी फुल म्हणतो. तुम्ही काय म्हणता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला हा मसाला कांदा भाजल्यानंतरच टाकायचा, कारण का मसाला काय ना जळला नाही पाहिजे. नाही तर मग आपण कांदा भाजला नाही त्याच्यानंतरच आपण लगेच टाकला दोन्ही मिक्स, तर मसाला आपला जळून जाणार. तर याच कांद्यामध्ये आपल्याला हलकं खालीवर करून घ्यायचं आहे. तर आपल्या मिरच्या थोड्याशा सॉफ्ट होत तर मसाल्यामध्ये अशा दाबून घ्यायच्या वाफेवर. त्याच्याने काय होतं, मिरच्या नरम होत्या आणि खायला चव लागते कालवणामध्ये. असं खालीवर मसाल्यामध्ये करून घ्यायचं. मी रेडीमेड मसाला, काळ्या मसाल्याचं कालवण बनवायचं असेल तर कधीच रेडीमेडवाला मसाला वापरत नाही, हा अख्खा मसालाच वापरते. आणि याच्यासोबत आपण इथं घेतलं आहे पीठ बाजरीचं, तरी पीठ आपण बाजरीचं एकदाच मळून घेऊ, 3-4 भाकरीचं किंवा 4-5 भाकरीचं, तुम्हाला जसं हवं तसं. तर मी इथं 4-5च भाकरीचं पीठ घेतले आणि आपला मसाला पण भाजून झाला आहे. त्याच्यातच आपण टमाटर पण टाकून घेऊया. एक टमाटर टाकलं फक्त मी. तुम्ही पाहिजे तर बाजरीचं पीठ पण भाजून रशामध्ये ओतू शकता, कारण रसा घट्ट पाहिजे तुम्हाला थोडासा. तर मी बाजरीचं पीठ नाही घालणार आहे आज, नाहीतर मग आपली हरभऱ्याची डाळ पण तुम्ही भाजून मसाल्यामध्ये ती पण तुम्ही टाकू शकता. तसंच आपला भात पण झाला आहे बाजूला, आपण भाताचं पाणी काढून घेऊया. चला तर आपण मसाला पण काढून घेऊया. तर असा मसाला भाजून घ्यायचा. फक्त आपल्याला अद्रक आणि लसूण नाही भाजायचं मसाल्यात, बाकी सगळं भाजून घ्यायचं. आणि आता आपण मिक्सरला काढून घेऊया. तोवर हे साईडला ठेवू थंड व्हायला, तोवर भाकरी टाकून घेऊया. भाकरीचं पीठ मळून घेते.
तवा चांगला तापू द्यायचा, नाही तर भाकर काय ना म्हणजे तव्याला चिटकून जाते, त्याच्यामुळं मग भाकर तुटते पण. तवा जर चांगला तापेला असेल ना, मग भाकरीचं व्यवस्थित फुगते पण, शेकले पण जाते लवकर, नाही तर भाकर चिटकून जाते तव्याला. कधी पण तवा तापू द्यायचा चांगला. आता ही पण चिपकली नाही बिलकुल, कारण तवा तापला होता ना आपला मस्त. चला तर आपली आता लास्ट भाकर आहे, एवढी भाकर बनवून घेऊ, मग आपण बनवू कालवण. भाकरीला लगेच पाणी लावायचं पण, नाही तर काय आहे ना, हाताला चटके लागतात भाकरीला पाणी लावताना. गावाकडेची पेक्षा मोठ्या भाकरी बनवते. हे बघा, या साईजची बनवते भाकर बघा, अशी मस्त अशी गोल गोल आली पाहिजे भाकरी कधी पण, आणि व्यवस्थित शेकली पाहिजे. आता मी इथं घेतले किती, पाच भाकरी बनवल्या, पाच. हे बघा, पाच भाकरी बनवल्या. तर आपण आता हा मसाला मिक्सरला बारीक करून घेऊया. पहिले वाटायचं खोबरं, सोबतच आपण हिरवी मिरची पण टाकून घेणार, टमाटर लास्ट टाकायचं आणि कोथिंबीर टाकून घ्यायची, अद्रक आणि लसूण टाकून घ्यायचा. त्याने काय होतं ना, बारीक वाटलं जातं मस्त. कांदा आणि टमाटर लास्टमध्ये वाटायचं असं, मग खोबरं बारीक होतं आपलं, नाही तर नाही खोबरं बारीक नाही होत, जाड मोठं राहतं.
चला तर मिक्सरला काढून घेऊया. बघा आपला मसाला, हा अद्रक लसूण खोबऱ्याचा मसाला आहे, हिरवी मिरचीचा, आणि हे काळ्या कांदा कांदा आणि धने आणि तेल मसाला. आपण मसाला बाजूला ठेवू. तेल टाकून घेऊ कढई. थोडं तेल जास्त टाकायचं, मसाला फ्राय होईल एवढं. आणि आता लगेच आपण हे बटाटे टाकून घ्यायचे. त्याच्यात बटाटे काय ना त्याला फ्राय करून घ्यायचे, कारण शिजायला टाईम कमी लागतो. बघा असे बटाटे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. नंतर काय करायचं ना, हे झिंगे टाकून घ्यायचे. झिंगे टाकून घेऊया. झिंगे पण आपण असे हलवून घ्यायचे. नंतर मग आपल्याला हळद टाकायची, हळद मीठ टाकून घ्यायची. मग बटाट्याला झिंग्याला हळद मीठ लागून जातं व्यवस्थित. हळद संपली याच्यातली भरून ठेवावं लागेल. हळद टाकून घेतली. आता काय टाकायचं, मीठ टाकून घ्यायचं. 1 चम्मच मीठ टाकून घेतलं. परत एकदा खाली वर करून घ्यायचं. झिंगे भरपूर मोठे मोठे. ते काय आहे ना, झिंग्याला पाणी सुटतं असं बघा, पाणी सुटलं. थोडी कोथिंबीर टाकून घेतली. आणि आता आपल्याला हे जे मसाले आहे हे टाकून घ्यायचे, कारण आपण हे भाजून घेतले होते ना मस्त. आता हे मसाले टाकून घेऊया.
मसाले आपले असे खालीवर करून घ्यायचे. मसाले पण चांगले खालीवर करून पाणी थोडं कमी होईल, तेल सुटायला लागलं का मग आपण जेवढं पाहिजे तेवढं रश्श्याच्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं. चला तर आपण याला आता थोडंसं फ्राय करायला ठेवू. चला मंडळी, या जेवायला. मस्त असं झिंगा थाळी आपली बनवून रेडी झाली आहे. बघू शकता, एकच नंबर आहे. सोबत घेतलं आपण बाजरीची भाकरी, भात घेतला, निंबू घेतलं, कांदा टमाटर घेतलं आणि झिंगा आणि बटाट्याचं काळ्या मसाल्याचं झणझणीत एकदम टेस्टी थाळी बनवून रेडी आहे. तर लवकर लवकर या आणि जेवण करा. तुम्हाला झूम करून दाखवते मी. बघा कसं मस्त दिसतं, एकच नंबर. चला तर मंडळी, टाटा बाय बाय. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. तर मस्त खा, स्वस्त राहा. Tata bye bye. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया.